धुळे शहरातील रस्त्यांवर मोकाट गुरे ठिय्या मांडून बसत असल्याने दुचाकी अपघाताचे प्रमाण वाढत असल्याचं समोर आलं आहे. मोकाट गुरांचा बंदोबस्त होण्यासाठी पशुपालकांवर कारवाई होणे अपेक्षित होते, परंतु धुळे मनपाच्या वेळकाढूपणाच्या धोरणामुळे एक वर्षात एकही कारवाई झाली नसल्याने मोकाट गुरे आता नागरिकांच्या जीवावर उठले आहेत. त्यामुळे या मोकाट जनावरांचा ताबडतोब बंदोबस्त करण्यात यावा या मागणीसाठी धुळ्यातील सामाजिक कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले आहेत. धुळे शहरातील पाच कंदील, कमलाबाई हायस्कूल चौक, सिग्नल चौक, महात्मा गांधी चौक, जुने महानगरपालिका, नवीन महानगरपालिका, मौलवीगंज, ऐंशी फुटी रोड, देवपूर दत्त मंदिर अशा महत्त्वाच्या रहदारीच्या चौकात गुरे सकाळपासूनच कुठेही फिरतानाचे दृश्य दिसते. दत्त मंदिर चौक ते थेट बारा पत्तरपर्यंत या मोकाट गुरांचा मुक्त संचार आढळून येतो. तहसील कचेरी ते महानगरपालिकेसमोर रस्त्यावर मोकाट गुरे ठिय्या मांडून बसलेले दिसतात. शहरातील मोकाट गुरे पकडून आणल्यानंतर जमा करण्यासाठी मनपाकडे कोंडवाडा नाही, त्यामुळे अनेक ठिकाणी गुरे पाठवले जातात. यासाठी खर्च होत असल्याने महापालिकेकडून कारवाईकडे दुर्लक्ष केले जाते. शहरातील सामाजिक कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले असून लवकरात लवकर या मोकाट गुन्हा जनावरांचा बंदोबस्त जर नाही झाला तर सर्व मोकाट जनावरे धुळे मनपाच्या आवारात सोडण्यात येतील, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते श्रीकृष्ण बेडसे यांनी दिला आहे.
मी श्रीकृष्ण बेडसे, धुळे शहराचा सामान्य सामाजिक कार्यकर्ता, सामाजिक नाग नागरिक. गेल्या अनेक महिन्यापासून मोकाट गुरांचा ब हौदच चालू आहे. मुख्य रस्त्यावर मोकाट गुरांचा हौदच बेभा बेभाटपणे सुरू आहे. याला महापालिका करतं तरी काय? कारण महापालिका आयुक्त जे प्रशासक बसलेले आहेत त्यांनी कृपया या गंभीर बाबीकडे लक्ष द्यावं. ही बाब म्हणजे छोटी मोठी नाही, नुकतंच कळवणला मोठी घटना घडलेली आहे, तशी धुळ्यात घडू नये म्हणून या मोकाट गुरांचा त्वरित बंदोबस्त करण्यात यावा. अन्यथा आम्ही आठ दिवसाच्या आत जर हे गुरांचा बंदोबस्त केला नाही मॅडम, तर हे गुरं सर्व मी आम्ही नागरिकांना घेऊन या गुरांना मी महापालिकेमध्ये तुमच्या कॅबिनपर्यंत कसं आणेल ते आम्ही बघू, पण पूर्ण गुरं ढोरं कुत्री हे सर्व तुमच्या महापालिकेच्या आवारात कोंडून देऊ. माझ्यावर गुन्हा जरी दाखल झाला मला परवा नाही, पण जर नागरिकांना आच आली, नागरिकांना काही ॲक्शन झाला, नागरिकांवर काही बे बेभाटपणे काही मृत्यू ओढवला तर याची जिम्मेदारी आयुक्त मॅडम राहतील, प्रशासक राहील. याची नोंद माननीय आयुक्त साहेब मॅडमांनी घ्यावी.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.